श्रीकांत फडकले, भूमिपुत्र विकास समिती सदस्य. आज या ठिकाणी गेल्या 25 वर्षे, 30 वर्षे आम्ही या MIDC संदर्भात आम्ही संघर्ष करतोय. काही MIDCतले प्रलंबित प्रश्नासाठी सुद्धा संघर्ष करतोय. परंतु इथली लोकांची जी मानसिकता आहे की एकदा जर आम्ही जागा दिलेली आहे MIDCला, तर कुठून तरी इथून या ठिकाणी कारखाने यावेत नाही, इथल्या लोकांना, इथल्या युवकांना ह्या ठिकाणी रोजगार मिळावा असा एक उद्देश ठेवून आम्ही ह्या कोकोकोला कंपनी संदर्भात आम्ही 2 ते 3 मीटिंग केल्या, त्यांच्या मॅनेजमेंटबरोबर केल्या, त्यांची मॅनेजमेंट आणि MIDC असं मिळूनही मुंबईमध्ये मीटिंग केल्या. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की इथल्या स्थानिकांना नक्कीच ह्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी काही मंत्री महोदयसुद्धा येऊन या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं की इथल्या भूमिपुत्रांना 80% प्राधान्य मिळायला पाहिजे. पण आता जर आम्ही पाहतोय तर या ठिकाणी 1% सुद्धा प्राधान्य मिळताना मुश्किल आहे. कारण एकंदरीत आम्ही या मॅनेजमेंटबरोबर, कोकाकोला मॅनेजमेंटबरोबर 2 ते 3 मीटिंग केलेल्या, परंतु त्यांच्यासमोर बसल्यानंतर कंपनी अशी सांगते की ही आमची सेंट्रलची पॉलिसी आहे, कारण त्यांच्या हेड ऑफिसमधून पॉलिसी निघाली आहे की त्या पॉलिसीप्रमाणे आम्हाला जावा लागतो. आम्ही त्यांना विनंती केली होती की तुमची पॉलिसी बाजूला ठेवा, कारण इथल्या स्थानिकांना प्राधान्य देत असताना तुमची कंपनीची पॉलिसी बाजूला ठेवून आमच्या स्थानिकांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. परंतु ते जे HR manager आहे ते फॅक्टरी मॅनेजरचं नाव सांगतात, फॅक्टरी मॅनेजर आहे ते त्यांच्यावरच्या डायरेक्टर बॉडीचं नाव सांगतात आणि असं एकमेकांवरती ढकलाढकलीचं काम ह्यांचं चाललं आहे. नक्कीच हे आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्याचप्रमाणे ह्या रेल्वे कंपनीबाबत सुद्धा असंच झालं की रेल्वे कंपनीचे सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणतो कोकण रेल्वेची आहे, अशी उत्तर देऊन आम्हाला फक्त इकडे तिकडे फिरवण्याचं काम करतात. या ठिकाणी जर आम्हाला भूमिपुत्रांना या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल आणि आम्हाला आमचा न्याय हक्कासाठी या ठिकाणी बसावं लागेल. अशी वेळ येऊ नये अशी मी या कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती करतो.
15 पासून फॉलोअप घेतो यांच्याकडे की इथं कुशल कामगार हा तयार करण्याची जबाबदारी ॲक्च्युली शासनाची असते, तरी पण आम्ही पुढाकार घेऊन त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या काय रिक्वायरमेंट आहेत त्याच्याशी आम्ही चर्चा करून वारंवार मागचे 5-6 वर्ष आम्ही बोलतोय त्यांच्याशी की तुमची रिक्वायरमेंट काय आहे ती आम्हाला द्या, म्हणजे आमच्या इथला जो भूमिपुत्र आहे तो त्या पद्धतीचं शिक्षण घेईल आणि या इथे आम्हाला नोकरी मिळेल. कारण आम्ही जमीन देताना आमचा पहिला प्रश्न हाच होता की जमीन देतोय, विकास करतोय तर कशासाठी? आमच्या लोकांसाठीच ना, की बाहेरच्या परप्रांतीयांसाठी? आज इथे असं होतंय, परप्रांतीय येऊन इथे आपापलं पोट भरतायत, पण भूमिपुत्र आहे तो उपाशी आहे. तरी आतापर्यंत आम्ही त्यांना हे सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला रिक्वायरमेंट द्या, रिक्वायरमेंट द्या. आमच्या इथली मुलं मुली ह्या ज्या BSc MSc करतायत, पण आज त्यांची रिक्वायरमेंट अशी आहे की आम्हाला ग्रॅज्युएट नको आहेत, MSc नको आहेत, तर आम्हाला डिप्लोमा होल्डर पाहिजेत. अरे डिप्लोमा होल्डर आमच्या मुली आज केलेलं नाही आहेत, ते जे इथं नाही आहेत ना ते मागत आहेत का, तर भूमिपुत्रांना डावलण्यासाठी. तरी आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की आम्हाला आजमावू नका. एकदा जर आमचं डोकं सटकलं तर मग आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगतोय की शासन आणि कंपनी MNC company असली म्हणून काही मोठं कुठून ढगातून पडली नाहीये. त्यांना इंडियाचे कायदे हे लागू होतात आणि ते लागू होताना आता सुद्धा लोटे MIDC मध्ये बऱ्याच MNC company आहेत, तिथं आम्ही काम करतोय. त्यामुळे तिथे काय चालतं काय नाही चालतं याची पूर्णपणे आम्हाला जाणीव आहे. MNC कंपनीचा कायदा हा एरियानुसार फ्लेक्झिबल होतो आणि तो करण्याची आमच्यात ताकद आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये आणि पुन्हा पुन्हा आम्ही त्यांना इशारा देतोय, आमच्या भूमिपुत्रांना जर इथे नोकऱ्या मिळाल्या नाहीत तर मग त्याला जे काही होईल त्याची जबाबदारी सर्वस्वी या दोन्ही कंपन्यांची असेल, कोका कोला आणि या. कोकणात टॅलेंट नाही, टॅलेंट नाही असं कोण म्हणतं? आज आमचा एस्कॉन सारखा जे मालक आहेत ते एवढी मोठी कंपनी तुमची उभारू शकतात, तर आमच्या कोकणात टॅलेंट नाही का? मग त्यांना एवढं मोठं काम दिलं ते का टॅलेंट आहे म्हणून दिलं ना? मग आमच्या इथल्या भूमिपुत्रांना जर तुम्ही या नोकरी धंद्यामध्ये जर सहभागी करून नाही घेतलं तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की आम्ही आमच्या अवकातीवर येऊ, मग बघू तुम्ही काय.
आज रोजी ह्या कोका कोला कंपनीमध्ये स्थानिकांना पूर्णपणे डावलण्यात येतोय. ह्या कामाला सुरुवात झाल्याच्या नंतर 2023ला माननीय उद्योगमंत्री महोदयांनी ह्या कोका कोला संदर्भात मिटिंग घेतली होती. त्यावेळेला इथले असणारे भूसंपादनातील प्रलंबित प्रश्न एक महिन्यामध्ये निकाली काढण्याचं त्यावेळेला आश्वासन दिला होता आणि स्थानिकांना नोकरी धंद्यामध्ये प्राधान्य मिळेल ह्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना उद्योगमंत्री महोदयांनी सूचना केलेल्या होत्या. मात्र तसं काय ह्या ठिकाणी घडत नाही आहे. त्याचबरोबर आपल्या समोर असणारी कोकण रेल्वेच्या पण 2016ला आम्ही स्वागत केलेला, त्या ठिकाणी सुद्धा उभारणीच्या कामामध्ये स्थानिकांना कामं मिळवायला संघर्ष करावा लागला. त्या संघर्षानंतर काही मोजक्या लोकांना कामं मिळाली. ह्या लवेल, खेड किंवा चिपळूण किंवा अन्य ठिकाणच्या ठेकेदाराला इथे STC construction कंपनीने 3 कोटी 34 लाख रुपयाला इथून बुडवून सुद्धा गेलेले आहेत. मात्र आता नोकर भरतीमध्ये जेव्हा विषय आला त्यावेळेला इथल्या स्थानिकांना पूर्णपणे डावलला जातोय. कोकण रेल्वेशी जेव्हा आम्ही संपर्क साधलेला, त्यांना निवेदनं दिलेली, त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं येतो की हा प्रोजेक्ट सेंट्रल रेल्वेचा आहे. सेंट्रल रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यास ते कुठल्याही पद्धतीने माहिती द्यायला तयार नाही आहेत. आज ही कंपनी सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. थोड्याच दिवसामध्ये ते कंपनी सुरू होणार आहे. त्यांना लागणाऱ्या नोकर भरती संदर्भात आजही माहिती ते द्यायला तयार नाहीत. त्यासाठी स्थानिकांचा खूप मोठा रोष आहे आणि कोका कोला आणि कोकण रेल्वे यांच्या विरोधात मोठं आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये आहेत. येत्या 26 जानेवारीला सर्व लोकांचा एक निर्णय झालेला आहे की या दोन्ही कंपन्यांच्या गेटला लॉक मारून आपल्यासाठी, आपल्या हक्कासाठी आपण तिथे लढा द्यायचा असं सर्वांचा आमचा.